श्री स्वामी समर्थ. सर्वांचं Shriswamidatta YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांना एक नम्र विनंती आहे की आपल्या चॅनलला आपण व्हिडिओ बघता परंतु लाईक आणि सबस्क्राईब कोणी करत नाही आणि सबस्क्राईब करण्यासाठी 1 रुपया सुद्धा आपल्याला लागत नसतो, कुठली मेहनत लागत नाही. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा. आपण व्हिडिओला लाईक करत नाही आहे, आपण स्वामी महाराजांच्या ज्या काही सेवा आहेत त्या सेवाला आपण प्रोत्साहनपर लाईक करत आहात. त्यामुळे आपण हा विचार डोक्यात घ्या की आपण महाराजांच्या कार्याला लाईक करत आहे, त्यामुळे लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. बघा, आपण बघत आहोत की आता 10वी आणि 12वीचे पेपर चालू झालेले आहेत, एक्झाम आहे तोंडावर आलेली आहे. त्याचबरोबर <clears throat> मुलांना अभ्यास केल्यानंतरही परीक्षा सेंटरवर गेल्यानंतर पेपर लिहित असताना आपल्याला काही आठवत नाही, अशा प्रकारचे काही मुलं असतात, मुलं मुली असतात आणि त्यांना कितीही अभ्यास केला तरी ऐन वेळेवर आठवत नाही. यासाठी आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. जर आपण केंद्रात मठात आपण जात असाल स्वामींच्या आणि स्वामींची सेवा करत असाल तर आपल्याला काही उपाय तिथे पण सांगितले जातात. त्यातीलच आपण शास्त्रातील एक उपाय बघणार आहोत. सरस्वती मातेच्या पूजनाचा हा उपाय आहे. तर बघा, आपण सर्वप्रथम काय करायचं की आपले जे मुलं आहेत 12वी 10वी किंवा UPSC MPSC किंवा कुठल्याही प्रकारचे एक्झाम देतात तर त्यांना सर्वात आधी आपल्या आईच्या पायाचं दर्शन रोज घ्यायला लावायला सुरुवात करा, म्हणजे जेणेकरून त्यांना एक प्रकारचं वडण लागेल. आणि जेव्हा कुठं आईच्या <clears throat> जेव्हा मुलगा मुलगी पाया लागत असतात म्हणजे पाया पडत असतात तर तिथे कुठं त्यांना म्हणजे सरस्वती मातेचा आशीर्वाद त्या आईच्या पायातून मिळत असतो असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे थोरांचा आदर करावा हे तर आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, परंतु आईचं दर्शन घेणाऱ्या मुला मुलींना शैक्षणिक प्रगती होत असते असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर आपण कुठला असा उपाय केला पाहिजे की जेणेकरून मुला मुलींना पेपर लिहित असताना की केलेला अभ्यास, केलेला जो काही सराव आहे तो आठवेल व त्यांना चांगले गुण परीक्षेत मिळतील, यासाठी आपण हा व्हिडिओ आज बनवलेला आहे. तर बघा, शैक्षणिक क्षेत्रामध्ये UPSC, MPSC, 10वी, 12वी, NEET, JEE, CET कुठल्याही प्रकारची जर आपण परीक्षा देत असाल तर त्यासाठी आपण सर्वप्रथम म्हणजे आपली बुद्धी तल्लख होण्यासाठी कुठला उपाय करावा, तर आपल्याकडे तांब्याचा असा ग्लास असेल तर आपण हा ग्लास घ्यावा, नसेल तर स्टीलचा घ्यावा, असेल तर आपण तांब्याचं म्हणजे लोटा सुद्धा घेऊ शकता किंवा मग आपल्याकडे फुलपात्र असेल ते सुद्धा घेऊ शकता. यामध्ये आपल्याला या उजव्या हाताचे 3 बोट कफ, वात, पित्त हे बुडवायचे पाणी टाकून, स्वच्छ प्यायचं पाणी टाकून असं आसनस्थ होऊन देवाऱ्यासमोर बसून आपल्याला बुडवायचे आहेत. आणि त्यानंतर एखादी सुगंधित वगैरे अगरबत्ती लावायची आणि महाराजांचं स्मरण करायचं आणि स्वामी स्तवन एक वेळा आणि महाराजांचं श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्र एक वेळा आपल्याला एक माळ घ्यायचा आहे किंवा 11 वेळा किंवा 21 वेळा आपण घेऊ शकता. आणि त्याचबरोबर म्हणजे हा उपाय कधी करायचा आहे तर आंघोळ झाल्यानंतर लगेच जो कोणी विद्यार्थी असेल त्याला तुम्ही आसनस्थ होऊन देवाऱ्यासमोर बसवायचं, पाणी घ्यायचं, जे कोणतं पाणी आपण प्यायला वापरत असेल, फिल्टरचं, आरोचं किंवा आपलं साधं नळाचं पाणी आपण त्या पेल्यामध्ये तांब्याच्या घ्यायचं, त्यांना 3 बोटे त्यामध्ये बुडवून बसवायचं उजव्या हाताची, आणि त्यानंतर आपल्याला सरस्वती मातेचा हा मंत्र आपल्याला म्हणायचा एक माळ. ओम ह्रीम श्राम श्रीम ह स थ थ ठ ठ सरस्वती भगवती विद्याप्रसादम कुरु कुरु स्वाहा. मंत्र एका परत, ओम ह्रीम श्राम श्रीम ह स थ थ ठ ठ सरस्वती भगवती विद्याप्रसादम कुरु कुरु स्वाहा. बघा, हा मंत्र आपल्याला 108 वेळा एक माळ आपल्याला जपायचा आहे. आणि तो जपत असताना जर मुला मुलीच्या आई वडिलांनी किंवा आई सेवा करत असेल किंवा कोणी पण तिथे बसून त्यांच्याकडून ही सेवा तुम्ही 3 बोटे बुडून करून घेतली आणि माळ जप झाल्यावर ते पेल्यातील जे पाणी आहे ते तीर्थ बनते, त्यामध्ये सरस्वती मातेचे म्हणजे एक प्रकारचे आशीर्वाद येते आणि ते अमृत बनते व ते आपण जर प्राशन केलं तर या सेवेमुळे त्यांची बुद्धी तल्लख होते, त्यांना शीघ्र विद्या प्राप्त होते. त्यांचा तोत्रेपणा जो असतो, म्हणजे एखाद्या मुलाला तोत्रेपणा असतो, बोलण्यामध्ये अडखडणं आणि लिहिण्यामध्ये सुद्धा अडखडत लिहिणं, तर तो निघून जाण्यासाठी याने मदत होते व बुद्धी तल्लख होते व सरस्वती मातेचा आशीर्वाद त्या विद्यार्थ्यांवर होते व त्यांना परीक्षेत चांगले गुण मिळतात. तर आता हा उपाय कधी करावा? आता जर पेपर तोंडावर आलेले आहेत तर आपण हा उपाय कधीही करू शकता, सुरुवात कधीही केली तरी चालते आणि दिवसभरामध्ये ही सेवा आपण कधीही करू शकता. संध्याकाळी, रात्री, अगदी रात्री 12 वाजता सुद्धा आपण ही सेवा करू शकता, कारण ही सेवा विद्याप्राप्तीसाठी आहे. त्याचबरोबर आपण <clears throat> डोक्यावर हात ठेवून जर सरस्वती मातेचा जर आपण मंत्र म्हटला, मोरी सुधारही सो सबभांती जासू कृपा नाही कृपा अघाती, हा जो मंत्र आहे सरस्वती मातेचा, मोरी सुधारही सो सबभांती जासू कृपा नाही कृपा अघाती, हा मंत्र जर 11 वेळा डोक्यावर हात ठेवून म्हटला तर त्यांच्या डोक्यातील विचार, वाईट विचार नाहीसे होतात, चंचल स्वभाव शांत होतो व सरस्वती मातेच्या कृपाआशीर्वादाने त्यांना विद्याभ्यासात त्यांची प्रगती होते. हे दोनही मंत्र तीर्थाचा आणि परीक्षेत यशप्राप्ती म्हणजे आपल्या डोक्यावर शांततेने विद्या प्राशन करण्याचा जो मंत्र आहे तो मंत्र आपण डिस्क्रिप्शन मध्ये देऊ, तो तुम्ही तो उपाय, हा उपाय म्हणजे नक्की करा आणि कुलदेवी कुलदेवतेला स्मरण करा, स्वामी महाराजांना स्मरण करा आणि निश्चितच ते तीर्थ त्या मुलाला फक्त परीक्षेच्या वेळी पाजू नका, तर परीक्षा चालू झाल्यापासून संपेपर्यंत रोज त्यांना हे तीर्थ द्या, नक्कीच त्यांना यश मिळेल परीक्षेमध्ये आणि चांगले गुण येतील. महाराज त्यांना चांगले गुण परीक्षेत मिळवून देतील आणि माता सरस्वतीच्या कृपाआशीर्वादाने त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल. अशी ही सेवा अगदी 15 ते 20 मिनिटाची आहे. जर आपण करून घेतली आपल्या मुलांकडून मुलींकडून तर आपलं त्यांचं भवितव्य उज्ज्वल होईल. बघा, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब जरूर करा, 5 लोकांना शेअर जरूर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक जरूर करा, जेणेकरून आपल्या चॅनलला म्हणजे स्वामी महाराजांच्या चॅनलला, जे काही स्वामी दत्त आपलं चॅनल आहे त्याला एक प्रोत्साहनपर लाईक तुम्ही जर दिलं तर आम्हाला व्हिडिओ बनवण्यात एक छोटंसं प्रोत्साहन मिळेल. बघा व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा आणि भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.